तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील पाच युवकांनी मिळून पांचजन्य सामाजिक वाढदिवस महोत्सव साजरा केला. यामध्ये गौरी देखावा स्पर्धा या स्पर्धेसाठी एकूण साठ कुटुंबांनी सहभाग घेतला होता. यामध्ये प्रथम क्रमांक सौ नंदिनी स्वामी दळवी, द्वितीय क्रमांक सौ अलका विवेक बिराजदार तर तृतीय क्रमांक सौ सन्मती प्रसन्न कंदले यांनी मिळवला. त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व व सामान्य ज्ञान स्पर्धेचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. वक्तृत्व स्पर्धेमध्ये एकूण तीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये कुमारी श्रद्धा लक्ष्मण दुपारगुडे, कुमारी संस्कृती खंडू घोडके व कुमारी बुशरा टिनवाले यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक मिळवला. तर सामान्य ज्ञान स्पर्धेमधून लहान गटातून कुमारी दिया दिलीप पांढरे, कुमारी स्वरा रामचंद्र घोडके व कुमार आदित्य अमोल घोडके यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय, तर मोठ्या गटातून कुमारी संस्कृती खंडू घोडके, कुमारी भक्ती रामेश्वर कबाडे व कुमार चरण राजेंद्र पोद्दार यांनी सुद्धा अनुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक मिळवला. या कार्यक्रमासाठी श्रीमती शिल्पाजी करमरकर, अतिरिक्त जिल्हाधिकारी लातूर, तर भगीरथ नाना कुलकर्णी गुरुजी सेवानिवृत्त मुख्याध्यापक यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी पांचजन्य वाढदिवस महोत्सवातील सुहास कंदले गुरुजी, शिवाजी कांबळे, करबसप्पा धमुरे, डॉक्टर पंकज घुगे, राजकुमार गाढवे, बाबूराव मुळे, शिवशंकर तिरगुळे, लक्ष्मण नरे, राहुल घोडके, सुधीर ठाकूर, योगेश जाधव, युवराज घोडके, बसवेश्वर निसरगुंडे, राजकुमार घोडके, धुळाप्पा शिदोरे, प्रसन्न कंदले, सचिन गुड्ड, सचिन तोकी, इरफान खानापुरे आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अनिल घुगे यांनी केले, तर सूत्रसंचालन अमोल गुड्ड व आभार डॉक्टर पंकज घुगे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी गावातील प्रतिष्ठित नागरिक, सेवानिवृत्त शिक्षक, पत्रकार, विद्यार्थी, पालक व माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खूपच अद्भुत आहे अनुभव इथला. वाढदिवसाच्या निमित्ताने केक कापणं, मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये पार्ट्या करणं आणि शृंखलपणे त्याचं काहीतरी प्रदर्शन करणं अशी प्रवृत्ती वाढत असताना कुठेतरी तल ग्रुप करून फटाके फोडणं, तलवारीने केक कापणं आणि मी कसा मोठा आहे असं दाखवण्यामागे सगळी जनता आज लागलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये अणदूर ह्या गावामधील युवकांनी एकत्र येऊन वाढदिवस साजरा करण्याची एवढी मोठी अभिनव कल्पना राबवली हेच अद्भुत आणि आश्चर्यकारक आहे. आणि मला इथे येऊन खूप आनंद झाला, या सर्वांना भेटून खूप आनंद झाला. आणि येणाऱ्या काळामध्ये जर काही दिशा देण्याचं काम असेल समाजाला तर या युवकांमार्फतच होणार आहे असं मला वाटेल. स्त्रियांचा, मुलींचा, विद्यार्थ्यांचा ह्याच्यामध्ये सहभाग आणि कार्यक्रमाला उपस्थिती जर आपण पाहिली, आजच्या काळामध्ये सगळे खूप बिझी आहेत. आवर्जून दोन अडीच तास सगळे शांतपणे उपस्थित होते आणि मन लावून कार्यक्रमाचा आनंद घेत होते. त्यांची सर्वांच्या प्रती तळमळ आणि आत्मीयता पण याच्यामधून दिसून आली आणि असे कार्यक्रम गावोगावी व्हायला पाहिजेत आणि एक चांगला विचार समाजामध्ये रुजायला पाहिजे, हे अतिशय काळाची गरज झालेली आहे. याकरिता मी सर्व आयोजकांचं आणि ज्यांचा वाढदिवस होता त्या पाचही जणांचं मनापासून अभिनंदन करते आणि हार्दिक शुभेच्छा देते त्यांना.
खूपच चांगला उपक्रम आहे हा. आपल्या अणदूर परिसरामध्ये एकापेक्षा एक दर्जेदार असे सुंदर उपक्रम नेहमीच होत असतात, पण हा खूपच आगळा वेगळा असा होता. एक नवीन प्रथा तुम्ही निर्माण केली आता. यापुढे सुद्धा युवकांनी असेल, छोट्या मुलांनी असेल किंवा पालक आपल्या मुलांचे वाढदिवस साजरा करणार असतील तर ज्याच्यातून सृजनशीलता घडेल, समाजाला उपयोग होईल, मुलांना काहीतरी प्रेरणा मिळेल असे उपक्रम जर आयोजित केले तर मला वाटतं हा एक नवीन एक प्रथा तुम्ही सुरू सुरू केल्याचा फार मोठं समाधान वाटतं.
एखाद्या अभिनव उपक्रमाची कल्पना करणं हे खूप सोपं असतं. मनामध्ये एखाद्या कार्यक्रमाचं चित्र आपण उभं करू शकतो, परंतु ते चित्र सत्यात उतरवत असताना, आपण काम करत असताना लक्षात येतं की ते इतकं सहज आणि सोपं नाही. परंतु एका चित्रपटात म्हणल्याप्रमाणे एक एखादी गोष्ट जर आपण उत्तम काम करण्यासाठी उभे होऊ तर पूर्ण हा निसर्ग सुद्धा तुमच्यासोबत ताकदीने उभा राहतो, त्याची प्रचिती देणारा हा कार्यक्रम होता. कल्पना दोन चार जणांची असू शकते, परंतु हा कार्यक्रम सार्थपणे यशस्वी करण्यासाठी राबलेले ते नव्वद ते शंभर युवक ही खरी ताकद या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही अनुभवली. अगदी निस्वार्थपणे या कार्यक्रमाला कुठलाही राजकीय, वैचारिक किंवा स्वार्थाची किनार नसताना सुद्धा केवळ निस्वार्थपणे काम करण्यासाठी पुढे आलेले इतके तरुण ही आपल्या गावचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे असं मला वाटतं. मी आत्ताच म्हणालो की नव्वद ते शंभर युवकांनी याच्यामध्ये अथक परिश्रम घेतलेले आहेत. नाव सगळ्यांचं घेणं हे तसं कठीण आहे, परंतु ही कल्पना सुचली मित्र पप्पू उर्फ करबस, त्याला साथ दिली उर्वरित चार सत्कार मूर्तींनी ज्यांचा वाढदिवस होता. अगदी एका क्षणामध्ये त्याला संमती देऊन त्या सगळ्या अर्थाने आर्थिक असेल, वेळ देण्याच्या बाबतीत असेल, नियोजन असेल, याच्यासाठी त्यांनी वेळ दिला. ते चारही जण या कौतुकास खरे पात्र आहेत. आणि त्याच्यानंतर मग तिसरी फळी म्हणून आम्ही बघू बघतो की आम्ही सर्वजण म्हणजे जे आयोजक संयोजक म्हणून ओळखतो, तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं सांगतो, स्पर्धा परीक्षा म्हणजे सामान्य ज्ञान स्पर्धा जी होती ती खूप मोठं व्यापक स्वरूप त्या स्पर्धेनं घेतलं. तर त्याच्यामध्ये अणदूर च्या सेंटरमध्ये सेंटरचे प्रमुख म्हणून काम केलं बाबूराव मुळे आणि त्यांच्या समवेत जवळजवळ पन्नास ते साठ युवकांनी. चिवरी येथे आपल्याला दुसरं केंद्र करावं लागलं. त्याचं कारण इतकी संख्या एका एका गावातून आपल्याला मिळत होती की तिथंच सेंटर करावं अशी आपल्याला गरज भासली आणि त्या सेंटरचं संपूर्ण कामकाज केलं आमचे शिवशंकरजी तिरगुळे, तिरगुळे आप्पा आमचे परममित्र यांनी. त्याचबरोबर दुसरी जी स्पर्धा आपण घेतली होती वक्तृत्व स्पर्धा, तर वक्तृत्व स्पर्धेच्या बाबतीत सुद्धा त्याचं इत्यंभूत नियोजन करण्याचं काम अमोल गुड्ड सर यांनी केलं आणि त्यांना साथ दिली लक्ष्मण नरे सर, बसवराज निसरगुंडे सर आणि सगळ्यात महत्वाचं योगदान होतं युवराज करपे सरांचं. इथली जी जेवढी बैठक व्यवस्था होती, मंच व्यवस्था होती, इथलं जे देखण्यात देखणं स्वरूप दिसत होतं, डोळ्यात भरत होतं, त्याचं योगदान खरंच युवराज करपे सरांचं होतं. आणि तिसरी स्पर्धा होती आपली गौरी देखावा, तर ती कल्पना सुचवण्यापासून त्या स्पर्धा पार पाडण्यापर्यंत त्याचं संपूर्ण काम राजकुमार गाडवे या आमच्या युवा मित्रांनी केलं. त्याचं परीक्षक करण्यासाठी आदरणीय आपल्या सरिताताई कुलकर्णी, आदरणीय पौर्णिमा काकू आणि आदरणीय राजकुमार घुगे यांनीही मोलाचं योगदान दिलं. वक्तृत्व स्पर्धेमध्ये आपले प्राध्यापक डॉक्टर संतोष पवार सर असतील, आदरणीय अहंकारी विनायक असतील, आदरणीय महादेव पाटील सर असतील, यांनी चार तासाचा वेळ काढून त्या स्पर्धेचं परीक्षण केलं आणि उत्तम निकाल काढून आमच्या हातामध्ये दिला. आणि त्याचबरोबर एक महत्वाचं सांगायचं म्हणजे अणदूरमधील विविध तरुण मंडळाचे, गणेश मंडळाचे युवक सामान्य ज्ञान स्पर्धेसाठी जे आम्हाला मिळाले त्यांनीच पर्यवेक्षण केलं, त्यांनी त्या गार्डिंगवरती थांबले. आल्यापासून संपूर्ण पेपर कव्हर झाल्यानंतर लगेचच आम्ही पेपर तपासणीचं काम हातात घेतलं. तर पेपर तपासायला एका वेळी बसलेल्या मुलांची संख्या चाळीस होती. एकाच वेळी चाळीस मुलं पेपर तपासत होते, प्रत्येकाच्या हातामध्ये उत्तरपत्रिका होत्या दोन, आणि समोर हा ओ एम आर सीट च्या पद्धतीने घेतलेला पेपर असल्यामुळं फक्त क्रमांक सांगायचा होता, समोर एक जण क्रमांक सांगायचा उत्तराचा आणि मग ते राईट करायचे. अख्खे पेपर एक तासामध्ये तपासून त्याचाही निकाल काढून पूर्ण झाला. ही उपलब्धी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही अनुभवली. धन्यवाद.
डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, अणदूर, तुळजापूर.